नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 28 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि मी आधीच आपण वीकली अनालिसिसमध्ये आणि आजच्यासाठी जो काल व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये सांगितलेलं होतं की इलेक्शन पूर्वी आपल्याला एक रॅली अपेक्षित आहे आणि त्या रॅलीची आज सकाळी आपल्याला एक झलक बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता की गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर आपल्याला अगदी म्हणजे थोडंसं इथे एकदा आणि ह्या ठिकाणी थोडंसं जर बघितलं तर आपल्याला एक नॉनस्टॉप खूप मोठी तेजी बघायला मिळाली. म्हणजे साधारण 49,100च्या आसपास ओपन झाल्यानंतर थोडंसं सुरुवातीला खाली आलं होतं आणि त्यानंतर आपण बघू शकतो की अगदी 49,700 पर्यंत म्हणजे जवळजवळ 600 पॉईंटची रॅली आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली. पण निसर्गाचा एक नियम आहे, जी गोष्ट जेवढ्या वेगानं वर जाते ती तेवढ्याच वेगानं खाली देखील येऊ शकते. मार्केटच्या बाबतीत असल्यामुळे मी नक्की असं म्हणतोय की येऊ शकते, येतेच असं मी म्हटलेलं नाहीये. याचं कारण आपल्याला मार्केटचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येईल. आता तुम्ही म्हणू शकता की सर हे आपल्याला तेजी झाली, ज्या पद्धतीने 49,000ची लेवल ब्रेक झाली, साधारण ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर 49,000ची लेवल होती. 49,000ची लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग अपेक्षित होतं. सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील आणि त्याच्यामुळे ही तेजी झाली. पण त्यानंतर मग काय करायचं, आपल्याला कसं समजणार की कुठे थांबायचं? तर मार्केट आपल्याला अनेक वेळा, प्रत्येक वेळा असं म्हणत नाही, अनेक वेळा आपल्याला मार्केट काय करत असतं, इंडिकेशन देत असतं. पहिलं इंडिकेशन तुमच्या लक्षात आलं असेल की इथे तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की एक रेड कॅन्डल झाली, पण ठीक आहे त्याला फॉलोअप नाही मिळाला. इथे पण तुम्ही बघू शकता एक छोटी रेड कॅन्डल झाली, पण त्याला फॉलोअप नाही मिळाला. इथे तुमच्या लक्षात येईल की काय झालं, शूटिंग स्टार कॅन्डल बनली. आपल्याला ज्या वेळेला एक मोठं तेजी झाल्यानंतर शूटिंग स्टार कॅन्डल बनते, आपल्याला सावध व्हायला पाहिजे. ठीक आहे, आपण निदान हा जो तेजीचा ट्रेड घेतलेला असेल, Intraday मध्ये असेल किंवा अशा काही कारणामुळे घेतलेला असेल, तर तो आपल्याला इथे हे गोष्ट झाल्यानंतर आणि ह्याचा लो ब्रेक झाल्यानंतर त्यातनं बाहेर पडलं पाहिजे. आता समजा आपल्याला ते नाही लक्षात आलं, मग काय, तर मार्केटनं तुम्हाला पुन्हा संधी दिली. त्यानंतर काय झालं, थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, अशा पद्धतीने इथे आपल्याला साईडवेज झालं. पॉज घेतोय म्हटल्यानंतर आपल्याला ओळखायचं की मार्केटमध्ये काय होऊ शकतं. मार्केटमध्ये आता एक मोठी मुवमेंट होऊ शकते, म्हणजे ऑलरेडी एक मुवमेंट झालेली आहे, दुसरी मुवमेंट होऊ शकते. मग अशा वेळेला आपल्याला जसं मी इथे तुम्हाला हे काढलंय, ट्रेंड लाईन काढल्यात, अशा पद्धतीनं काढून कधी ब्रेकआउट होतंय त्याची वाट बघू शकता. इथे ब्रेकआउट झालं, त्यानंतर तुम्ही सेलिंग करू शकता. आता ते समजलं नसेल तर तुम्हाला इथे एम पॅटर्न तर नक्कीच दिसला असेल. इथपर्यंत तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग झालं, पुन्हा वर गेलं आणि पुन्हा आपल्याला इथनं सेलिंग कंटिन्यू झालं. म्हणजे मार्केटनं आपल्याला जर बघितलं तर अशा 2-3 चांगल्या हिंट दिलेल्या होत्या आणि ह्या हिंट जोपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजत नाहीत आणि त्या वेळेत समजत नाहीत, मार्केट संपल्यानंतर मी दाखवतोय आणि मग तुम्हाला समजतंय तर त्याला फार महत्त्व नाहीये. मार्केट चालू असताना जर आपल्याला ह्या हिंट समजायला लागल्या तरच मार्केटमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो आणि जोपर्यंत आपल्याला अशा हिंट लक्षात येत नाहीत तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये सराव करणं आवश्यक आहे, आपली नजर त्याच्यासाठी सेट होणं आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळाला. मी जनरली काय करतो, आता आपल्याला हे सगळं झाल्यानंतर आपला एक चांगला सुरुवातीचा ट्रेड गेलाच असणार नक्की, त्याच्यामध्ये खूप चांगलं प्रॉफिट झालंय. आता आपल्याला दुसरा ट्रेड अशा वेळेला करायचा का, तुमचा अनुभव कमी असेल, पहिल्या ट्रेडमध्ये प्रॉफिट झालं तर मार्केटमध्ये आपल्याला त्यानंतर काही बघत बसायचं नाहीये. आपण सरळ आपला जो काही मोबाईल असेल, लॅपटॉप असेल तो बंद करून टाकायचा आणि त्यानंतर काहीच करायचं नाही. पण तुम्हाला जर चांगला अनुभव असेल आणि तुम्हाला मी आत्ता दाखवले हे संकेत जर व्यवस्थित समजू शकत असतील तर तुम्ही दुसरा ट्रेड अटेम्प्ट करू शकता. इथे मी सुद्धा दुसरा ट्रेड अटेम्प्ट केला होता आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्या वेळेला हे सेलिंग झालं, साधारणपणे मी काय करतो, आता हा एम पॅटर्न आहे त्यामुळे हे आपल्याला काय झालं, ह्याच्यावर थोडासा स्टॉप लॉस आपल्याला ठेवला पाहिजे. तर जेवढा स्टॉप लॉस ठेवलाय त्याच्या 1:1, 1:2 एवढंच मी जास्तीत जास्त मॅक्झिममसाठी ट्राय करतो. तुम्ही बघितलं तर इथे 1:2 अगदी 3 पर्यंत सुद्धा टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. 3 पेक्षा जास्त होतं, पण मग हळूहळू काय होतं, व्होलॅटिलिटीमध्ये आपल्याला थोडंसं बाहेर पडावं लागतं. तर त्या पद्धतीनं इथे सुद्धा चांगली संधी आपल्याला मिळाली होती. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते हे समजण्यासाठी काय करूया आपण, तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये एक मोठी व्होलॅटिलिटी आपल्याला 3 वाजता बघायला मिळाली. 3 ते 3:15 या कॅन्डलमध्ये आपल्याला एक मोठी व्होलॅटिलिटी बघायला मिळाली. वरच्या बाजूला 3 ते 3:15 या कॅन्डलनं 49,475च्या आसपास हाय बनवला, खालच्या बाजूला 49,050च्या आसपास हाय बनवला. तुमच्या लक्षात येईल 425 पॉईंटच्या आसपास या कॅन्डलमध्ये आपल्याला मुवमेंट झाली आणि दोन्ही बाजूला मुवमेंट होऊन मधोमध क्लोज झालं. तर अशा वेळेला आपल्याला काय होतं, आपल्याला उद्यासाठीचे रेफरन्स पॉइंट तिथे सेट होतात. त्या पद्धतीने इथे रेफरन्स पॉइंट सेट झाला. आपण वरच्या बाजूला 49,475 ही लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला 49,050 ही लेवल रेफरन्स म्हणून किंवा इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, तर त्यामुळे आपण इथे काय केलंय, एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे आणि ही सेंटर लाईन आपल्या लक्षात आलंच असेल की 49,270च्या आसपास आपण काढलेली आहे. आता काय होऊ शकतं, आपल्याला ओपनिंग कुठं होतंय, ह्या वरच्या सेगमेंटमध्ये ओपनिंग होतंय का खालच्या सेगमेंटमध्ये ओपनिंग होतंय, ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आपण विचार करूया, जर वरच्या सेगमेंटमध्ये ओपन झालं आणि वर जायला लागलं, पुन्हा 49,475, 49,500 ही लेवल जर बँक निफ्टीनं क्रॉस केली तर काय होऊ शकतं, तर मग आणखीन एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. वर जात असताना 19,575, 19,675 आणि 19,775 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. अगदी 49,000, 49,800 पर्यंत, 49,000 ची लेवल चाललेली आहे, तर 49,800 पर्यंत आपल्याला काय बघायला मिळू शकतं, एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. 50,000च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते जर आपण ही हाय ब्रेक करून ह्याच्यावर टिकलो. 49,500च्या वर टिकल्या नंतर ह्या सर्व लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. जर काही कारणामुळे इथे गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि खालच्या बाजूला जात असेल तर तुम्हाला आज सुद्धा लक्षात आलंय मार्केटमध्ये खाली गेलं पण तिथनं लगेच बाईंग आलं. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट कळली आहे की हा झोन आपल्याला एक सपोर्ट झोन म्हणून काम करतोय. खाली आलं तर 49,000 नॅचरल लेवल खालच्या बाजूला आपण इथे 49,000 आहे, 49,000, 49,050 ह्या लेवल आपल्याला काय आहेत नॅचरली, म्हणजे पूर्वी आपल्याला लक्षात येईल की शुक्रवारी आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती, ब्रेकआउट मिळालाय, आता ही लेवल सपोर्ट म्हणून काम करणार. खाली यायला लागलं 49,000 ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि एक वरच्या दिशेनं बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. मग हा बाउन्स त्यानंतर कंटिन्यू होणार का, का पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊन पुन्हा जर 49,000ची लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तरच मग खालची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. फार क्वचित असं होईल की डायरेक्ट ओपनिंग नंतर सेलिंग येईल आणि आपण ह्या सर्व लेवल बघू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मार्केट काय संकेत देतोय ते बघत राहणं आवश्यक आहे. खालच्या बाजूची 49,050ची लेवल जर ब्रेक झाली तर मग 48,950, 48,850, 48,750 या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण त्या इंडेक्सचं विश्लेषण करणार आहे ज्यामध्ये उद्या मंथली ऑप्शन एक्सपायरी आहे. शेवटचा आठवडा असल्यामुळे वीकली ऑप्शन एक्सपायरी आणि मंथली ऑप्शन एक्सपायरी एकच असणार आहे. त्यामुळे त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर त्यामुळे त्या इंडेक्सचा चार्ट आपण ओपन करूया. तर इथे मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट ओपन करून दाखवतोय. लेवल थोड्याशा झूम ऍडजस्ट करूया म्हणजे आपल्याला चार्ट व्यवस्थित स्क्रीनवर दिसू शकेल.
ओके, आता इथे तुम्हाला हा चार्ट दिसतोय, सेम त्याच पद्धतीनं झालं, तेजी झाली. इथे सुद्धा एम पॅटर्न तुम्ही शोधलात तर दिसेल, इथे सुद्धा तुम्हाला शूटिंग स्टार पॅटर्न दिसेल, इथे सुद्धा आपल्याला हळूहळू मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट होत चाललेली दिसेल आणि रेंज ब्रेकआउट सुद्धा दिसू शकेल. आणि मार्केट तुम्हाला किंवा आणि चार्ट पॅटर्न तुम्हाला काय सांगणार की मग तुम्हाला कळेल की मार्केटमध्ये आता खालच्या दिशेनं किंवा वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते. तर पॅटर्न्स एवढे आपल्याला सगळ्या गोष्टी तिथे एकत्र दिसल्यानंतर मग त्याचा आपल्याला रिझल्ट नक्कीच बघायला मिळतो. आणि आधी जर समजा एक मोठी तेजी झालेली असेल मग खाली येताना आपल्याला आणखीन चांगला रिझल्ट सुद्धा बघायला मिळू शकतो. तर अगदी बँक निफ्टी प्रमाणेच असल्यामुळे मी जास्त काही सांगणार नाही. इथे सुद्धा लक्षात घ्या, 22,050 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण घेतली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 21,850 आहे. कुठे ओपन होतंय? वर ओपन झालं 22,000, 22,050 या लेवल जर पुन्हा आपण वरच्या दिशेनं ब्रेक केल्या तर काय होऊ शकतं? तर मग वर जात असताना 22,100, 22,150 आणि 22,200 अशी टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळतील. वर ओपन होऊन जर खाली येत असेल तर हा झोन आपल्याला माहिती आहे की सपोर्ट झोन तयार झालेला आहे, त्यामुळे ह्या आसपास 21,850च्या आसपास आपल्याला सपोर्ट घेऊ शकतो आणि एक बाउन्स आपल्याला इथे बघायला मिळू शकतो. आणि त्यानंतर जर पुन्हा खाली जात असेल, त्यानंतर खाली नाही गेलं तर काय होईल, थोडंसं साईडवेज होईल आणि मग शेवटी एक बाउन्स येऊ शकतो. तर त्यामुळे तसं नाही झालं आणि खाली जायला लागलं, 21,850 ही लेवल जर ब्रेक झाली तर मग खाली जात असताना 21,800, 21,750, 21,700 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा फक्त चार्ट बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण चार्ट ओपन करतोय निफ्टीचा. निफ्टीचा चार्ट ओपन झालेला आहे, याच्यावर इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही काढलेले आहेत. मी तुम्हाला फक्त स्क्रीनवर ॲडजस्ट करून दाखवायचा प्रयत्न करतोय. आता इथे तुमच्या लक्षात येईल की आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल दिलेले आहेत. बाकी विश्लेषण आपल्याला जसं बँक निफ्टीचं केलं, जसं फिन निफ्टीचं केलं, त्याच पद्धतीनं निफ्टीचं सुद्धा करायचं आहे. तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि त्याच पद्धतीनं विश्लेषण इथे देखील करू शकता. तर हे झालं निफ्टीमध्ये. फक्त काय झालं होतं, सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं सेलिंग आलं. बँक निफ्टी नॉनस्टॉप वर जात होती, निफ्टीमध्ये काय झालं, सेलिंग झालं. आपल्याला माहिती आहे गॅप अप ओपन झालं आणि सेलिंग येत असेल तर आदल्या दिवशी ज्या एरियामध्ये क्लोजिंग असतं त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो. गॅप अप ओपन झालं, खाली येत असेल, सपोर्ट घेतला जातो, बाउन्स येतो. त्यानंतर काय झालं, बाउन्स आल्यानंतर जी प्राइस ॲक्शन होते त्यावर पुढची गोष्ट अवलंबून आहे. गॅप डाऊन ओपन झालं असतं तर एक बाउन्स आला असता आणि मग खाली गेलं असतं आणि त्यानंतर जी काय प्राइस ॲक्शन होईल त्याच्यावर पुढची सर्व गोष्ट अवलंबून असणार असते. तर ते आता तुम्हाला पाठ झालं असणार आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, त्यानंतर सेंट्रल लेवल आणि वरच्या आणि खालच्या तीन टार्गेट लेवल दाखवलेले आहेत. आपल्याला थोडंसं स्क्रीनला ॲडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल आणि तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट सुद्धा काढता येईल. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आतापर्यंत स्क्रीनशॉट नक्कीच काढला असेल. आता आपण काय करूया, आता आपण इंडेक्सच्या विश्लेषणानंतर थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पुन्हा एकदा चार्टवर जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम 15 मिनिटाची होती, ती डेली टाइम फ्रेममध्ये सेट करूया. झूम लेवल आपल्याला थोडे ॲडजस्ट करायला लागतील आणि त्याच्यानंतर आपण काल जे स्टॉक बघितले होते त्याच स्टॉकचं आज मी तुम्हाला फास्ट फॉरवर्ड पद्धतीनं विश्लेषण सांगणार आहे. सगळ्यात पहिला आपण स्टॉक बघितला होता PFCचा. PFC मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ब्रेकआउट आलेला आहे आणि ब्रेकआउट आलाय तर काय होऊ शकतं, एक हाय बनू शकतो आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. तर सध्या आपल्याला एक चांगला हाय बनताना नक्कीच बघायला मिळाला आहे. अतिशय चांगलं जवळजवळ 5% आपल्याला आज तेजी कालच्या क्लोजिंगच्या तुलनेमध्ये या स्टॉकमध्ये बघायला मिळाली. सरकारी कंपनी आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अर्थात PFC. आणखीन याच्यामध्ये काय होऊ शकतं, उद्या जर आणखीन तेजी होणार असेल तर होऊ शकते आणि एकदा आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला आता लक्षात ठेवायच्या, थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. पुढची कंपनी बघूया, आदित्य बिर्ला फॅशन ही पुढची कंपनी आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा काय झालं होतं, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक ब्रेकआउट आला होता, लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं आणि पुन्हा वर जात होतो. मात्र काही कारणामुळे इथे स्टॉकमध्ये असं होतं बऱ्याच वेळेला की खरं म्हणजे इथनं आपल्याला वर जाणं अपेक्षित होतं, पण ह्या स्टॉकमध्ये काय झालं, ओपनिंग नंतर सेलिंग आलं. तर कधी कधी स्टॉक काय करतो, थोडासा ह्या लेवलमध्येच हे राहतं, साईडवेज होतं आणि मग कधीतरी ब्रेकआउट देतो. इंडेक्समध्ये मला जास्त इंडेक्समध्ये Trading करायला का आवडतं, इंडेक्स जास्त घुटमळत नाही. आपल्याला एक आता एम पॅटर्न बनवला, चांगलं सेलिंग आलं, काम झालं. तसं इथे होत नाही. इथे कधी कधी काय होऊ शकतं, आपल्याला थोडंसं अडकायला लागू शकतं. तसं आपल्याला आदित्य बिर्ला फॅशनमध्ये सध्या ब्रेकआउट पण आलाय आणि ब्रेकआउटमधनं आपण पुन्हा थोडासा खालच्या दिशेनं पण आलेलो आहोत. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे REC. मी मगाशी जसं सांगितलं किंवा कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, PFC आणि REC हे दोन स्टॉक आपल्याला काय करायला लागतात, एकानंतर एक बघावे लागतात. कारण एकदा PFC मध्ये जसं होतं तसं REC मध्ये होतं किंवा REC मध्ये होतं तसंच PFC मध्ये आपल्याला बघायला मिळतं. इथे सुद्धा आपल्याला ब्रेकआउट आलेला नव्हता, आज ब्रेकआउट आलेला आपल्याला बघायला मिळतोय. तर सेम आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट इथेही जवळजवळ 5% तेजी आपल्याला आज दिवसभरामध्ये बघायला मिळाली होती. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चीनी. बलरामपूर चीनीमध्ये आपल्याला W pattern दिसला होता. खरं म्हणजे आता हे मगाशी सांगितलं तसंच आहे, W pattern नंतर ब्रेकआउट सुद्धा आलेला होता आणि ब्रेकआउट नंतर आपल्याला काय होणं अपेक्षित असतं, ब्रेकआउट नंतर आणखीन तेजी होणं अपेक्षित असतं. मात्र ब्रेकआउट आल्यानंतर आणखीन एक गोष्ट होऊ शकते, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला खाली येतो आणि मग परत वर जातो, असंही देखील घडू शकतं. तर त्यामुळे आता इथे आपल्याला काय घडतंय जर समजा हा लो ब्रेक झाला, म्हणजे हा जो कॅन्डल होती ज्या कॅन्डलनं आपल्याला ब्रेकआउट दिलेला होता शुक्रवारी, त्या कॅन्डलचा जर लो तुटला तर मात्र हा डब्ल्यू पॅटर्न जो आहे हा डब्ल्यू पॅटर्न फेल होईल आणि मग ह्याच्या खाली जर टिकलं तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग आपल्याला कदाचित डब्ल्यू पॅटर्नच्या ऐवजी एम पॅटर्न इथे दिसायला लागू शकतो. तर त्यामुळे जोपर्यंत हा लो तुटत नाही आपल्याला विश्वास ठेवायला किंवा आपल्याला होप्स ठेवायला हरकत नाही की कदाचित आपल्याला वर सुद्धा जाऊ शकतं. पण आता शक्यता ज्या पद्धतीने हे सेलिंग झालंय आणि ज्या पद्धतीने ही कॅन्डल बनली आहे ते बघता थोडंसं आपल्याला आता तेजी होणं अवघड दिसतंय. स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चीनी मिल. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे JSW energy. JSW एनर्जीमध्ये आपल्याला काय झालं होतं, JSW एनर्जीमध्ये इथे आपल्याला एम पॅटर्न बघायला मिळाला होता. आपण आज आपल्याला काय झालं, इथे एम पॅटर्न झाला होता, मात्र आज आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला दिसतोय. या ज्या दोन कॅन्डल जर तुम्ही बघितल्यात तर ट्विझर बॉटम पॅटर्न आहे. काय होऊ शकतं, हा हाय जर ब्रेकआउट झाला तर ह्याच्यामध्ये आणखीन एक तेजी सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे JSW energy limited. पुढे जाऊया आणि आपला पुढचा स्टॉक बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे Torrent power, Torrent pharma. Torrent फार्मामध्ये काय झालं होतं, खूप मोठी आपल्याला काल एक ह्याच्यामध्ये प्राइस ॲक्शन दिसली होती, एम पॅटर्न दिसला होता. आज काय झालं, आज खूप गॅप अप ओपनिंग झालं. जनरली इथे प्राइस ॲक्शन निगेटिव्ह तयार झाली होती, तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल निगेटिव्ह प्राइस ॲक्शन झाली होती. मात्र मग हे असं गॅप अप का झालं, तर त्याचं कारण तुम्हाला मी आधी सांगितलंय, बरेच दिवसांत आता सांगितलं नाहीये. इथे खाली चेक करू शकता, इथे तुमच्या लक्षात येईल की अर्निंग आलं होतं शुक्रवारी. आपल्याला कदाचित मार्केट क्लोज झाल्यानंतर ह्या स्टॉकनं म्हणजे ह्या कंपनीनं आपले जे तिमाही रिझल्ट असतात ते जाहीर केले असणार आणि त्याच्यामुळे काय झालं, इथे पॅटर्न काही बनला असला तरी त्या रिझल्टच्या इफेक्टमुळे गॅप अप ओपनिंग झालं. शेवटी काय झालं, शेवटी आपण पुन्हा खाली आलो आणि आता ही लेवल जी आहे ही लेवल आपल्याला तुटायची आपण वाट बघतोय. या लेवलच्या पुन्हा जर खाली जाणार असेल तर मग आपण जसं एम पॅटर्न बघितला होता तेच आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हा झाला टोरंट पॉवर या कंपनीचा स्टॉक. आता आपण शेवटचा स्टॉक बघूया, ज्या स्टॉकचं नाव आहे इंडिगो. शक्यतो मी आधीच सांगितलं होतं एवढे मोठे स्टॉक आपण कव्हर करत नाही, मात्र ह्या स्टॉकमध्ये अतिशय मोठी तेजी होत होती आणि ज्या पद्धतीनं ही रेड कॅन्डल बनली आहे, ज्यानं मागच्या 6-7 दिवसांना पूर्णपणे एन्क्लोज केलेलं आहे, ते बघता आपल्याला इथनं सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता वाटतेय. मात्र जेव्हा एखादी मोठी कॅन्डल होते त्यानंतर एक पॉज कॅन्डल बनते आणि तशी पॉज कॅन्डल बनलेली आपल्याला दिसते. आजचा जर लो येणाऱ्या काळामध्ये उद्या वगैरे ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर मग एक सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता आपल्याला इंडिगो या स्टॉकमध्ये बघायला मिळते. हे झालं काल आपण जे स्टॉक बघितले होते त्याचं फास्ट फॉरवर्ड फॉलोअप. आता आपण काय करणार आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण विश्लेषण आपलं करून पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे हे विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा. बघून झाल्यानंतर कसा वाटला आणि काही सुधारणा हव्या असतील तर त्याबाबत कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघितलात याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ आवडलाय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.